शासनाने संच मान्यतेचे कठोर निकष रद्द करून टीईटी सक्तीविरोधात पुनर्विचार याचिका दाखल करावी, CEO कौस्तुभ गावडे. जिल्ह्यातील शिक्षकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा. शिक्षकांच्या विविध प्रलंबित मागण्यांवर तोडगा निघत नसल्याने आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर शिक्षकांनी मूक मोर्चा काढत शासनाचा निषेध नोंदवला. टीईटीची सक्ती, संच मान्यता, शिक्षक समायोजन आदी गंभीर प्रश्नांवर शासनाने तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. मोर्चाला संबोधित करताना श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे CEO कौस्तुभ गावडे म्हणाले, शासनाने संच मान्यतेचे कठोर निकष रद्द करून टीईटी सक्तीविरोधात पुनर्विचार याचिका दाखल करावी. शिक्षकांचा आवाज दाबला जात आहे. शिक्षण क्षेत्रातील कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्या प्रत्येक लढाईत खांद्याला खांदा लावून उभा राहणार आहे, असे ते म्हणाले. 15 ते 20 वर्षे चांगले अध्यापन करून विद्यार्थ्यांना अधिकारी बनवणाऱ्या शिक्षकांना पुन्हा पात्रता सिद्ध करायला लावणे हे अन्यायकारक आहे. चुकीच्या धोरणांमुळे अनेक शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे या विचारांचा उल्लेख करत शासनाच्या धोरणावर तीव्र टीका केली. या मोर्चाला पदवीधर मतदारसंघाचे आमदार अरुणअण्णा लाड, माजी आमदार भगवानराव साळुंखे यांनी हजेरी लावून पाठिंबा दर्शवला. मोर्चात सांगली शिक्षण संस्था महामंडळ, राज्य सरकारी कर्मचारी संघटना, विविध संस्था, संस्था चालक, प्राचार्य, मुख्याध्यापक आणि मोठ्या संख्येने उपस्थित शिक्षकांनी सहभाग नोंदवला. मागण्यांची दखल न घेतल्यास भविष्यात आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. SK news Marathi विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
उपस्थित असणाऱ्या आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय भगवान अप्पा, पदवीधर मतदारसंघाचे आमदार आदरणीय अरुणांना, उपस्थित सर्व संघटनांचे संघटना प्रमुख, संस्था चालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि जमलेले माझ्या तमाम शिक्षण प्रेमी बंधू भगिनीनो, खरं म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये झालेला टीईटी सक्तीचा निर्णय आणि त्यामुळे शाळा बंद करण्याचा असणारा हा शासनाचा घात हा मोडून काढण्यासाठी आपण पुढे येणं गरजेचं आहे आणि त्यासाठी या मोर्चामध्ये भव्य प्रमाणात आपण सगळे उपस्थित राहिलात. एक शिक्षण क्षेत्रातला कार्यकर्ता म्हणून मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे शासनाने विचार करणं गरजेचं आहे. जर 10-10 15-15 वर्ष टीईटी 15-15 वर्ष सेवा केलेल्या शिक्षकांना तुम्ही टीईटी सक्ती करणार असाल, नाहीतर त्यांना घरात बसवणार असाल, मी या जिल्हा अधिकाऱ्यांना आवाहन करीन की त्यांनी पुन्हा एकदा UPSC ची परीक्षा द्यावी, नाहीतर 2 वर्षात त्यांना घरात बसवण्याचं काम आम्ही करणार आहोत. गेल्या वर्षी संच मान्यतेचे कठोर निकष शासनाने जाहीर केले आणि 1736 शाळा या शून्य शिक्षकी शाळा झाल्या. आज 1 लाख पेक्षा जास्त शाळा, प्राथमिक शाळा, जिल्हा परिषदेच्या शाळा या फक्त एक शिक्षकी शाळा आहेत. गोरगरिबांच्या, बहुजनांच्या, दलितांच्या मुलांना रस्त्यावर बसवण्याचं, भीक मागायचं काम करायला शासनाने लावलेलं आहे. याचा जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.
उद्या महापरिनिर्वाण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो तो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. पण हे दूध देणारी आपली आई म्हणजे आपली शाळा, तिच्या पदराला हात घालायचं जर